महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस राज्यातील पहिली साखर कारखान्याची भव्य क्रिकेट स्पर्धा. दहा जुलै दोन हजार पंचवीस सीताराम महाराज साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक माननीय सुयोग गायकवाड यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस या राज्यातील पहिल्या वहिल्या टेनिस बॉल फुल पिच क्रिकेट स्पर्धेची पहिली पत्रकार परिषद आज दुपारी बारा वाजता हॉटेल सूर्या एक्झिक्युटिव्ह, सोलापूर येथे यशस्वीरित्या पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये स्पर्धेच्या लोगोचे अनावरण करण्यात आले व तसेच स्पर्धेतील सहभागी संघांची यादी, नियमावली व इतर महत्त्वाची माहिती सादर करण्यात आली. यावेळी बोलताना माननीय सुयोग गायकवाड म्हणाले, या अनोख्या क्रिकेट लीगला सोलापूर जिल्ह्यातील अनेक साखर कारखान्याचा भरघोस प्रतिसाद लाभला आहे. संचालक, अधिकारी वर्ग, कामगार यांचा उत्कृष्ट सहभाग या लीगमधून एकात्मता व बंधुभावाचे दर्शन घडत आहे. ही स्पर्धा केवळ खेळापुरती मर्यादित न राहता सोलापूर जिल्ह्याच्या सामाजिक आणि औद्योगिक विकासासाठी एक सकारात्मक पाऊल ठरेल. स्पर्धेचा तपशील. उद्घाटन समारंभ दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस, हरिभाई देवकर प्रशालेचे मैदान, सोलापूर. स्पर्धेचे सामने तीन ऑगस्ट ते दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, दयानंद कॉलेज मैदान, सोलापूर. स्पर्धा स्वरूप नॉकआउट पद्धत, थेट प्रसारण विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर. पारितोषिक: प्रथम पारितोषिक तीन लाख, द्वितीय पारितोषिक दोन लाख, तृतीय पारितोषिक तीन लाख, man of the series elec electric scooter, सर्वोत्तम गोल गोलंदाज व फलंदाज प्रत्येकी एकावन्न हजार. या पत्रकार परिषदेला भैरवनाथ शुगरचे कार्यकारी संचालक माननीय ऋतुराज सावंत, विविध साखर कारखान्याचे संचालक, व्यवस्थापकीय संचालक, मा महाव्यवस्थापक, अधिकारी वर्ग आणि सर्व वीस सहभागी संघांचे कर्णधार उपस्थित होते. स्पर्धेच्या उद्घाटन आणि समारोप सोहळ्यास विविध क्षेत्रातील मान्यवर पाहुणे उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस ही केवळ एक स्पर्धा नसून साखर उद्योगातील संघटनाशीलता, मैत्रीपूर्ण वातावरण आणि औद्योगिक ऐक्याची नवी दिशा दर्शवणारी एक अभिनव पायरी ठरणार आहे.
स्पर्धा साखर कारखाना वाईज होईल. स्पर्धेत काही अडचणी आल्यास समितीचा निर्णय अ- अ- अंतिम राहील. सामना सुरू होण्यापूर्वी एक तास अगोदर तिथे स्पर्धकांनी किंवा टीमने उपस्थित राहणे गरजेचं आहे. प्रत्येक सारखा साखर कारखान्याचा फक्त एकच संघ आणला जाईल.
तर आज किती कारखाने असतात?
सर, सा आता सध्याला आमच्याकडे वीस साखर कारखान्यात टीम रजिस्टर झालेल्या आहेत आणि तीन ते चार टीम अजून ऑन कॉल आहेत, ज्या त्यांच्या टीम सिलेक्शन अजून झालेलं नाही. सध्याला वीस कारखाने जे आहेत ते कन्फर्म आहेत.
तर कुठं असणार आहे?
आपले हे काय?
तर अ, दोन तारखेचा उद्घाटन सोहळा आहे तो हरिभाई देवकरण शाळेमध्ये आम्ही ठेवण्यात आलेला आहे आणि जो तीन तारीख ते नऊ तारखेचा जो क्रिकेट टुर्नामेंट असेल ते दयानंद कॉलेजमध्ये ठेवण्यात आलेला आहे. ठीक आहे.